संघटना यांच्या वतीनं सेट या ठिकाणी आपणाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी मैदानाचा गट क्रमांक एक सुटला.
सुटला गडे क्रमांक या मैदानातला एक सुटला. जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातला गडे क्रमांक एक पळतोय आणि एक मध्ये पहिला मान कोणाच्या नशिबी?
ऐ.
हा, झाली सुरुवात बघा, झाली सुरुवात. श्री गणेशा झाला. द्या गाडी क्रमांक एक चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न कुमार प्रताप नाझरकर चंद्रकांत खोमणे यांचा पक्षा आणि शगू पठाण फारुख पठाण दाखलगाव अंबड जालना यांचा पिस्टन या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या मोराण्यावर आंबेगावकरांचं.